न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात मेहंदी स्पर्धेचे आयोजन. ठाणे येथील पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे न्यू इंग्लिश गर्ल्स स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक स्पर्धेनिमित्त मेहंदी स्पर्धा आयोजित करण्यात आली. विद्यार्थिनींनी या स्पर्धेत उत्साहाने भाग घेतला. त्यांनी त्यांच्या हातावर मेहंदीच्या कोनाद्वारे त्यांची कलात्मक रचना प्रदर्शित केली. या स्पर्धेचा उद्देश केवळ विद्यार्थ्यांचे रेखाचित्र कौशल्य पाहणे नव्हते, तर विद्यार्थ्यांची सर्जनशीलता आणि त्यांचे प्रतिनिधित्व करण्याची पद्धत देखील होती. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या थीममध्ये सुंदर डिझाईन्स तयार केल्या. मेहंदी समृद्ध भारतीय संस्कृतीचे प्रतिबिंब करते. मेहंदीची कला परंपरा, संस्कृती आणि सर्जनशीलतेला मूर्तरूप देते आणि या स्पर्धेमध्ये या घटकांना सुंदरपणे अंतर्भूत केले आहे. या कनिष्ठ महाविद्यालयातील सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून खूप खूप आभार. हा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे यशस्वी करणाऱ्या सर्व सहभागी प्राध्यापिका आणि परीक्षक यांचे मनपूर्वक आभार मानू इच्छितो. त्यांचे कलात्मक योगदान खरोखरच प्रेरणादायी आहे.